स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही? मस्त आहात आणि मस्त राहा, कारण आपलं जीवनही कधी संपेल काही सांगता येत नाही. जीवनाच्या आपल्या जीवनाच्या वाटेवर अशा घटना घडतात आपल्याला की आपण त्या आठवू पण शकत नाही. कधी आठवलं तरी आपल्याला रडायला येतं की आपल्या आयुष्यात असं का घडलं असं, आपण कोणती चूक केली असेल. चूक जरी नाही केली तरी आपल्या आयुष्यामध्ये खूप काही अशा घटना घडलेल्या असतात की आपण कधीच विसरू शकत नाही. आपण सहज म्हणतो देवा मला मरण येऊ दे आणि असं पटकन मरण आलेलं खूप चांगलं असतं असं म्हणतो, पण नाही, मरण यायच्या आधी आपल्याला आपण मेलेला असतो. म्हणजे एवढ्या वेदना होतात आपल्या शरीरामध्ये, खूप वेदना होतात शरीरामध्ये, आपण समजू शकत नाही. मरणाऱ्या व्यक्तीलाच माहीत असते की इतक्या शरीरात वेदना होतात, कधीही पटकन जीव जा जीव जात नसतो आपला. शरीरामध्ये प्रत्येक भागामध्ये आपल्या इतका त्रास, इतका वेदना होत्यात की आपण जीव जायच्या आधीच मेलेला असतो. पण काय म्हणतात लोक, जाऊ दे पटकन मरण येऊ दे बाई, आपण मेलेलं बरोबर नाही ना. ते जेव्हा शरीर सोडायचं तेव्हा शरीर बरोबर सोडतो आपल्याला. बघा ना, कोणी कोणी जन्मल्यानंतरच आपलं शरीर देतं सोडून, तर त्यांनी पुढचं आयुष्य बघत बी नाही, जग बी बघत नाहीत, आहे की नाही. कोणी तर आईच्या पोटामध्येच मरतं, कोणी कोणी लहानाचं मोठं होईपर्यंत काय माहीत नाही कधी मरण येईल सांगता येत नाही आपल्याला, कुठल्या वयात मरण येईल सांगता येत नाही आपल्याला, आहे की नाही. मग आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत हो. आता परवा बीडच्या तिथं सरपंचाची जी हत्या झाली, फोटो आलेत बघा, आता दाखवायलेत व्हिडिओ, ते व्हायरल व्हायलेत फोटो. इतके रडले मी त्यांना, मला इतकं वाईट वाटलं ना, काय त्या बिचाऱ्याने एवढी चूक केली असं, काय त्या बिचाऱ्याला त्यांचे हात कापले नसतील का मारताना त्यांना, कोण असेल ते व्यक्ती सगळ्यांना माहीत आहेत आता. पण त्यांना एवढं पण दया आली नसेल का हो, एवढा निर्घृणपणे एवढं म्हणजे कृत्य कसं करू वाटलं असेल त्यांना. वाईट वाटते ना त्या गोष्टीचं आपल्याला. त्यांना माहीत तर होतं का हो की देवा मला असं मरण येणार आहे म्हणून, माहीत होतं का त्या व्यक्तीला देव मला असं मरण देणार आहे? काय त्याने एवढं पाप केलं असं, त्यांनी तर पाप केलं, त्याला असं मरण देणार देव, मग बाकीच्या लोकांनी तर सगळं पाप आणखीन ओढून घेतलं ना. त्यांनी जे जे काय असं कृत्य केलेलं आहे त्यांना तर किती त्रास होईल सांगा नंतर. इतके फोटो विचित्र आलेत ना, व्हिडिओ व्हिडिओ आले तर अंगावर काटा येतो आणि इतकं रडायला येतं ना देवा. किती ह्या जगामध्ये म्हणजे विकृत लोकं असतील ना.
एखाद्या माणसाला आपल्याच आसपास वावरणाऱ्या, आपल्या जवळच्या, आणि तो पण चांगला माणूस, जो समाजसेवासाठी काम करणारा, दुसऱ्याच्या हिताचं बघणारा, त्या माणसाला एकदा नि एवढा निर्दयपणे आपण मारतो. त्यांचे हात कसे असे थरथर थरथर कापले नसतील किंवा त्यांना काय कसं वाटलं नसेल की आपण विनाकारण एकट्या माणसाला पाच सहा जणी जण मिळून मारतोय, है ना. तो एकटा गोड बोलून त्याला नेतात, त्याला मारतात. किती वाईट ना, खरंच सहन करू शकत नाही आपण. ज्यांना ज्यांना हे दुःख कळलं ना, ते खरं आतल्यात मनातल्या मनात खूप रडले असतील आज त्यांच्या मुलांवर, बायकांवर, भावांवर, आईवर. काय ओढवलं असेल सांगा, काय वाटत असेल त्यांच्या मनाला. खूप दुःख होतंय हो. आपण कोणाची नावं घेत नाही, तो व्यक्ती कोण आहे, त्यांनी कोण काय केलं, आपल्याला नावं अजिबात अजिबात त्यांचं नावं पण घ्यायचे नाही आहेत. पण जे दे व्हिडिओ दाखवतात लोक स्पष्ट सांगतात, ह्यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं. किती वाईट वाटतं ना अक्षरशः. मी तर खूप रडले बाबा त्या व्हिडिओ पाहून, इतकं मला रडायला आलं ना. देवा म्हणलं काय रे पाप केलं असं त्या माणसाने, एवढे त्याला एवढी क्रूरपणे लोकांना त्यां लोकांनी त्यांना मारलं ना, किती वाईट घडलं त्यांच्यासोबत. अरे कधी ना कधी देव असतो ना, तो पण म्हणतो ना, तुम्ही लोकांनी त्याला एवढा त्रास दिला तर उघडं होणारच ना कधी पण. देव करो त्यांना अशी शिक्षा मिळायला पाहिजे ना, पश्चाताप तर झालाच पाहिजे ना, पण शिक्षाही मिळालाच पाहिजे त्यांना. मग आपल्याला माहीत नाही ना हो आपण कधी मरणार, काय मरणार. म्हणून म्हणते एवढी घमेंडी का करता तुम्ही? तुमच्या अंगात किती इगो आहे, तुम तुमच्या चेहऱ्यावर दिसतं, तुम्ही कसा वागतात, कसं बोलतात. काय मिळणार आहे तुम्हाला हे सगळं करून? काय मिळणार नाही, शेवटी शून्य. जाताना तुम्ही काय नेणार नाही, उलटं तुम्ही जाताना ना तुम्ही जे दुसऱ्याला त्रास दिलेला असतो है ना, दुसऱ्यांबद्दल जे ओकलेलं असतं घाणेरडं, किंवा दुसऱ्यांवर जे आरोप लावलेले असते, त्यांचा सगळ्यांचा श्राप लागतो तुम्हाला. आणि ते लोकांनी जर सांगितलेलं असतं ना, ह्या बाईने आम्हाला त्रास दिला, या माणसाने त्रास दिला, लोकं तुम्हाला नावं ठेवणार. नंतर तुम्ही चांगल्या मरणाने जरी मेला तरी लोकां लोकं तुम्हाला नावं ठेवणार. काय होतं ही बाई दलभद्री दलिंदर, किती दुसऱ्याला त्रास दिली, मेली ती बरं झालं असं म्हणतात. समजलं का? नंतर आपण मरण्याच्या नंतर तरी आपलं नाव हो आपल्याला माहीत नसतं आपल्या पाठीमागं काय होतं ते माहीत नसतं, पण चांगलं तरी काम करायला पाहिजे ना आपण. का म्हणून तुम्ही वाईट काम करता, का म्हणून लोकांची उनी दोन्ही काढता, आहे की नाही? फसवतात काय एकमेकाला, मुलींवर अत्याचार करतात. काय मिळणार अत्याचार करून त्या मुलींवर, काय मिळालं त्याला? क्षणिक सुखासाठी किती बदनामी त्याची. अरे तू जी इज्जतीने राहणार होता त्याला तुला इज्जत तर कोण देईल का? सोडतील का तुला तर कोण बाहेर आल्यानंतर? संतापलेत सगळे लोक आता तुला.
आहे ना तोपर्यंत जीव जगा ना तुम्ही मस्त. कमी कष्ट जर केलं तर जेवढा आपलं खर्च आहे तेवढ्यात, जेवढी आपली ऐपत आहे तेवढाच खर्च करा. अरे अतोनात हो म्हणून खर्च करायचा आणि ते फेडत बसायचं. कोणी सांगितले, कुठल्या देवाने सांगितले? मस्त ना आपलं पोटापुरतं आहे, कपडे आहे, लत्ता आहे, थोडंसं राहण्यासाठी छोटं घर आहे, गाडी आहे, अजून किती अपेक्षा असते तुमची. घर घेतलं तर ते घराचं शुभशक शुभशीकरण शुभशीतकरण त्याला करायचं, ते वेगळं असतं. परत गाडी झाली की गाडी पाहिजे, परत ही गाडी नाही दुसरी गाडी पाहिजे, एवढं सोनं तर अजून सोनं पाहिजे. काय घेऊन जाणार तुम्ही जाताना? काय सुद्धा घेऊन जाणार नाही तुम्ही जाताना. इथंच सगळं सोडून जाणार आहे तुम्ही. तरीसुद्धा तुम्ही माझं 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 करता. म्हणतात ना पटकन मला मरण दे, मी आत्ताच उदे, नसतं तसं. मरणाच्या वेदना जर कळल्या ना तुम्हाला, बापरे नको मरण म्हणचाल तुम्ही. मरण तर सगळ्यालाच येणार आहे हो, पण जेव्हा तुम्ही मरता तेव्हा तुम्हाला कळतं की किती वेदना होतात मरताना. जो माणूस हार्ट अटॅकने सुद्धा मरतो ना, त्याला पण शरीरात इतक्या तीव्र वेदना होतात ना, सांगू शकत नाही, बोलू शकत नाही. तो बोलताच येत नाही ना, काय बोलणार. जीव सोडतो आपण तेव्हा काहीच बोलता येत नाही, पण भरपूर वेदना होतात आपल्याला. त्याच्या अगोदर आपण असं म्हणतो, देवा पटकन जाऊ दे माझा जीव, पण नाही जात ना. असा तसा सोपा जातो का तो? आणि तुम्ही जर दुसऱ्याला त्रास दिलेला असेल तर तुमचा असा सोप असा जीव जात नसतो तुमचा पटकन. एवढा तुम्ही त्रास दिलेला असतो ना, त्याच्या दहा पटीनं तुम्हाला त्रास होतो. आणि ही सत्य कहाणी. म्हणून आपण कोणत्याही व्यक्तीला त्रास देणं किंवा त्यांच्याबद्दल बोलणं, चाड्या लावणं, लाडीलबाडी करणं ह्या गोष्टी कधीच करू नये. ह्या गोष्टीचा खूप त्रास होतो आपल्याला नंतर, माहिती आहे का? चेहरा नेहमी हसत ठेवावं. त्रास तर सगळ्यालाच होतो ना, सगळ्याला त्रास होतो, सगळ्याला कंटाळा येतो. आयुष्य आहे, आयुष्य म्हणजे काय, सतत माणूस आनंदी तर राहू शकत नाही. कधी कधी कंटाळतो, कधी कधी आपले शरीराला वेदना होते, शरीराचं दुखतं अंग, सगळ्यांनाच होतो त्रास. तुम्हाला त्रास होतो, आम्हाला त्रास होतो, असं नाही ना, प्रत्येकाला त्रास होत असतो. पण त्या त्रासाचा अति केलं ना तर ते जास्त दिसतं ना चेहऱ्यावर. सगळ्यांना त्रास होतो. संसार आहे, संसारामध्ये अनेक गोष्टी घडतात, पण आयुष्यात अशा काही गोष्टी घडतात ना कोणाकोणाच्या, त्याच्या आपण शेवटपर्यंत विसरू शकत नाही. एवढ्या वेदना होतात आपल्याला. विचार करा तुम्ही. खूप वाईट वाटलं मला आज व्हिडिओ पाहिले मी ते सगळे ना, भयानक. म्हणून म्हणते जोपर्यंत आहे तोपर्यंत जगा. मैत्रिणी मैत्रिणी पण अशा पकडा ना की जीवाला जीव देणारा, म्हणजे समजून जायला पाहिजे की ह्यांच्या मनात काय चाललं आहे, अशी मैत्रीण. माझ्या मैत्रिणी बघा ना, आता एक खूप थोड्या वेळासाठी भेटलं ते मला, पण त्या कायमच्या माझ्या मैत्रिणी झाल्या. मैत्रिणीकडे जर गेलं ना, मला असं वाटतं की मी माझ्या माहेरला गेले, एवढा जीव लावतात, माहिती आहे का. ना त्यांच्याकडं प्रॉपर्टी, ना मी श्रीमंत, ना त्यांनी श्रीमंत. श्रीमंतीचा गर्व नाही आहे. हो, त्यांना शेतीवाडी खूप आहे, त्यांना अजिबात गर्व नाही आहे.
प्रत्येकाला प्रॉपर्टीच असावं, श्रीमंत असावं असं काय नसते. गरीब श्रीमंत सगळं मित्र मैत्रिणी सगळं वेगळं वेगळं असतात. फक्त खरी मैत्री पाहिजे, एकदम सख्खी मैत्री पाहिजे. बहीण भावाचं सुद्धा नातं सख्खं नसतं बरं का. सख्खं नातं असतो पण त्याच्यामध्ये पण एकीपणा नसतो. कारण बहिणीच्या आयुष्यामध्ये पण तिचा नवरा येतो, तिची मुलं येतात, त्यांच्या घरातले परिवार येतो आणि भावाच्या आयुष्यात त्याची बायको येते. त्याच्यामुळं त्यांची मनं बदलत असते, त्यांची मनं त्यांची राहत नसते. जसं आपण लहानपणी कसं राहतो, ही माझी बहीण आहे, माझं भाऊ आहे, हे आमचं घर आहे, तसं राहत नसतं. त्याच्यामुळं मला वाटतं की तुम्ही खरंच असा विचार करा की आपण जगतोय ना ते काहीतरी चांगलं काम करण्यासाठी जगायला पाहिजे. धन्यवाद. मला एवढं सांगायचं होतं तुम्हाला की माणसाला मरण येतं हे पटकन यावं म्हणतो, पण मरतानासुद्धा खूप वेदना होतात. मला एवढं सांगायचं होतं की मरण सहसा सहजासहजी येत नसतं. त्याच्यासाठी चांगली कामं करा, चांगले विचार ठेवा. आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ जर आवडला ना नक्कीच लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा.